नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मटकीचे सांडगे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे सांडगे करायला एकदम सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी 1 किलो मटकीची डाळ आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ गिरणीतून रवाळ अशी दळून आणायची. आणि आता हे सांडगे करण्यासाठी लागणारा मसाला आपण वाटून घेऊयात. तर इथे 3 चमचे जिरे भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचे. आणि आता जिरे वाटून झाले की यामध्ये 20 ते 25 लसूण पाकळ्या टाकायच्यात. आता यातच अर्धा चमचा हिंग टाकायचे. आता एका प्लेटमध्ये 3 चमचे मीठ घ्यायचे, 4 चमचे मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता हे मसाले आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकून हे बारीक वाटून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी टाकून हे बारीक वाटून घ्यायचं. तर इथे अशा पद्धतीने हा मसाला छान असा वाटून झालेला आहे. आता आपण हे गिरणीतून दळून आलेलं पीठ घेऊयात परातीत. आता हे सर्व पीठ एका परातीत काढून घ्यायचं आणि हा तयार केलेला मसाला यामध्ये टाकायचा. आणि आता हा सर्व मसाला या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला की त्यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मध्यम असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त सैलसर पण नाही मळायचं. अशा पद्धतीने हे मध्यम ह्याच्यात मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ नंतर जसं जसं मुरल तसं घट्ट होत जातं. आता हे पीठ आपल्याला 1 तासभर भिजवून द्यायचं आहे. 1 तासानंतर आपल्याला एखादा सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. आता यावर आपल्याला सांडगे करून घ्यायचे. तर आता इथे सांडगे करायच्या आधीच हे 5 पांडव म्हणून सुरुवातीला करायचे असतात. तर अशा पद्धतीने इथे मी हे 5 पांडव करून घेत आहे. आणि आता ह्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचे. आता हाताला थोडं पाणी लावून ह्यातला थोडासा उंडा घ्यायचा आणि आता याचे छोटे छोटे सांडगे करून घ्यायचे. तर आपले 3 बोटांच्या मध्यभागात पीठ धरून आपल्याला ह्याचे सांडगे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ते सर्व सांडगे करून झालेले आहेत. तर आता हे सांडगे आपल्याला उन्हात 2 ते 3 दिवस छान असे वाळून घ्यायचे. तर इथे हे सांडगे मी 3 दिवस वाळून घेतले आहेत आणि अशा पद्धतीने सर्व सांडगे तयार झाले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.